बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागात काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला. buldhana, Motala, Sindkhed Raja, Deulgaon Raja, shegaon, Khamgaon, Jalgaon Jamod आणि मलकापूर शहरात विजांच्या कडकडाटात आणि तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला आहे. वादळी वाऱ्यामुळे मलकापूर सोलापूर महामार्गावर दाताळनजीक असलेला टोलनाका अक्षरशः उडून गेला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. याव्यतिरिक्त वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून रस्त्यावर पडली आहेत. अनेक ठिकाणी झाडे विद्युत तारांवर पडल्यामुळे तारा तुटल्या आहेत. त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. तर ग्रामीण परिसरात अनेक घरांची पडझड झाली आहे. जिल्ह्यातील नुकसानीचे मूल्यांकन अद्याप सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत प्रशासनाकडून अधिकृत माहिती लवकरच जाहीर करण्यात येईल. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना वादळी वाऱ्यामुळे घरातच राहण्याचा आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचा सल्ला दिला आहे. तसेच लोकांनी मोठ्या झाडांपासून आणि विद्युत तारांपासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाने वादळी वाऱ्यामुळे प्रभावित झालेल्या नागरिकांना मदत आणि बचाव कार्य सुरू केले आहे. जिल्ह्यातील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना मदत आणि बचाव कार्यात सहभागी होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हे वादळ बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांसाठी मोठी आपत्ती ठरले आहे. प्रशासनाने तात्काळ मदत आणि बचाव कार्य राबवून नागरिकांना मदत करणे गरजेचे आहे.